रत्नत्रयमध्ये रंगला आजी आजोबांचा कौतुक सोहळा. रत्नत्रय शैक्षणिक संकुलात आजी आजोबा दिवस साजरा करण्यात आला. कुटुंबातील वयोवृद्ध व्यक्तीबद्दल असणाऱ्या प्रेमाची जपणूक व्हावी, ते मूल्य संस्कार मुलांमध्ये रुजवण्यासाठी व आजी आजोबांविषयी प्रेम वाढण्यासाठी आजी आजोबांना सुद्धा एक दिवस नातवंडांसोबत घालवता यावा यासाठी हा उपक्रम आयोजित केला गेला. रत्नत्रय स्कूलमधील इयत्ता नर्सरी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आजी आजोबा दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व आजी आजोबांचे पुष्पवर्षाव करून स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. मान्यवरांच्या सत्कारानंतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आजी आजोबांबद्दलचं प्रेम थोरवी दिग्विजय शहा वर्ग सिनियर के जी, संयमी सागर भारती व आयात जब्बार इनामदार चौथी सेमी या विद्यार्थ्यांनी चारोळ्यांमधून व्यक्त केले. इयत्ता तिसरी सेमीच्या अहिल्या सुभाष रुपनवर हिनं आम्हाला आजी आजोबा हवेत हे एकपात्री नाटक सादर केले. इयत्ता दुसरी इंग्रजी माध्यम व सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. इयत्ता चौथीच्या इंग्रजी माध्यमच्या विद्यार्थ्यांनी एक भावनिक नाटिका सादर केली. त्यानंतर उपस्थित आजी आजोबांनी आपले मनोगत व्यक्त केले व तसेच संस्थेचे संचालक रामदास कर्णे, संस्थेचे सचिव प्रमोद भैया दोशी, संस्थेचे अध्यक्ष अनंतलाल दादा दोशी यांनी आपले मार्गदर्शन, प्रेम, विचार मांडले. कार्यक्रमासाठी साधारणपणे दोनशेच्या पुढे आजी आजोबा उपस्थित होते. उपस्थित सर्व आजी आजोबांचे नातवंडांनी पादप्रक्षालन केले व आजी आजोबांचा नातवंडांसोबत डान्स घेण्यात आला. अशा प्रकारे अतिशय आनंदी व उत्साहपूर्ण वातावरणात आजी आजोबांचा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष अनंतलाल दोशी, मृणालिनी दोशी, सचिव प्रमोद दोशी, रामदास कर्णे, सुरेश धाईंजे, भाग्यश्री दोशी, बबन गोपने, मुख्याध्यापिका देसाई मॅडम, संस्थेचे पर्यवेक्षक पठाण माने व सर्व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहिते यांनी केले.